सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Rajshri Shahu महाराजांच्या जयंती दिनानिमित्ताने जिल्हा प्रशासनाच्या वतीने सामाजिक न्याय दिवस साजरा करण्यात आलाय. आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती दिनानिमित्त धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सामाजिक न्याय दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धुळे शहरातील विविध शाळांनी देखील या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात संविधानाच्या प्रतीचे वाचन करण्यात आले. यानंतर वाजत गाजत यावेळी समता दिंडीचे देखील आयोजन करण्यात आले होते. जागर जनस्थानकरिता रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.